नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या दुपारच्या बातमीपत्रात मी शुभांगी बिंदू आपलं स्वागत करते. दिल्ली कार स्फोटात सहभागी असणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. भूतानची राजधानी थिम्फू इथं भूतानचे चौथे राजा जिग्मे सिंगे वांगचूक यांच्या 70व्या जयंतीनिमित्त आयोजित विशेष कार्यक्रमात ते आज बोलत होते. दिल्लीत झालेल्या या घटनेबद्दल दुःख व्यक्त करत पंतप्रधानांनी आमच्या यंत्रणा या कारस्थानाच्या मुळापर्यंत जाऊन गुन्हेगारांना शोधून काढतील, असं सांगितलं.
आज मैं यहाँ बहुत भारी मन से आया हूँ. कल शाम दिल्ली में हुई भयावह घटना ने सभी के मन को व्यथित कर दिया है. मैं पीड़ित परिवारों का दुख समझता हूँ. आज पूरा देश उनके साथ खड़ा है. मैं कल रात भर इस घटना की जांच में जुटी सभी एजेंसियों के साथ, सभी महत्वपूर्ण लोगों के साथ संपर्क में था. विचार विमर्श चलता था, जानकारियों के तार जोड़े जा रहे थे. हमारी एजेंसियां इस षड्यंत्र की तह तक जाएगी. इसके पीछे के षड्यंत्रकारियों को बख्शा नहीं जाएगा.
दरम्यान 2 दिवसांच्या दौऱ्यासाठी पंतप्रधान मोदी आज सकाळी भूतानमध्ये दाखल झाले. भूतानचे पंतप्रधान शेरिंग तोबगे यांनी त्यांचं विमानतळावर स्वागत केलं. या दौऱ्यामुळे भारत भूतान संबंधांना नवी ऊर्जा मिळेल, असं पंतप्रधानांनी रवाना होण्यापूर्वी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे. दौऱ्यादरम्यान पंतप्रधान भूतानचे राजे जिग्मे खेसर नामग्याल वांगचूक आणि पंतप्रधान तोबगे यांची भेट घेतील. या दौऱ्यात भारत आणि भूतान यांनी संयुक्तपणे विकसित केलेल्या 1020 मेगावॅट क्षमतेच्या पुनात्सांगचू 2 जलविद्युत प्रकल्पाचं उद्घाटनही पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. दिल्ली कार स्फोटानंतर परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह त्यांच्या निवासस्थानी एक उच्चस्तरीय बैठक घेत आहेत. या बैठकीमध्ये गृहसचिव, गुप्तचर विभागाचे संचालक, दिल्लीचे पोलीस आयुक्त आणि राष्ट्रीय तपास यंत्रणेचे महासंचालक उपस्थित आहेत. जम्मू काश्मीरचे पोलीस महासंचालकही या बैठकीत दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित आहेत. या घटनेसाठी जबाबदार असणाऱ्यांना कोणत्याही परिस्थितीत शिक्षा होणारच, अशी ग्वाही संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी दिली. ते आज नवी दिल्लीत एका बैठकीत बोलत होते. तपास यंत्रणा या घटनेचा सखोल तपास करत असून त्या तपासाचे निष्कर्ष लवकरच सार्वजनिक केले जातील, असं त्यांनी सांगितलं. दरम्यान या स्फोटानंतर भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागानं लाल किल्ला 13 नोव्हेंबरपर्यंत बंद राहणार असल्याचं जाहीर केलं आहे. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या आणि शेवटच्या टप्प्यासाठीचं मतदान आज होत आहे. सकाळी 11 वाजेपर्यंत 31.38% मतदानाची नोंद झाली. या टप्प्यात 122 मतदारसंघांसाठी मतदान होत असून 1302 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. दोन्ही टप्प्यांची मतमोजणी येत्या 14 तारखेला होणार आहे.
देशाला हरित हायड्रोजनच्या उत्पादन, वापर आणि निर्यातीचं जागतिक केंद्र बनवण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे, असं केंद्रीय नव आणि नवीकरणीय ऊर्जामंत्री प्रल्हाद जोशी यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्लीत हरित हायड्रोजन संदर्भातल्या तिसऱ्या आंतरराष्ट्रीय संमेलनाच्या उद्घाटनप्रसंगी बोलत होते. हरित हायड्रोजनला केवळ एक पर्याय म्हणून नाही, तर गरज म्हणून पाहिलं पाहिजे, असं मत जोशी यांनी यावेळी व्यक्त केलं. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणुकीसाठीची आरक्षण सोडत आज होत आहे. महापालिकेतल्या 115 सदस्यांमध्ये 58 जागा महिलांसाठी राखीव, तर इतर मागास प्रवर्गासाठी 31, अनुसूचित जातीसाठी 22 आणि अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी 2 जागा आरक्षित आहेत. राज्यातल्या इतरही महानगरपालिकांमध्ये आरक्षण सोडत आज काढण्यात येत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात नागरिकांना दिल्या जाणाऱ्या सेवा आणि सेवासंबंधित माहिती आता व्हॉट्सॲप चॅटबॉटद्वारे उपलब्ध होणार आहे. सेवा हमी कायद्याच्या अंमलबजावणीत जिल्हा प्रशासनाचं हे महत्त्वाचं पाऊल आहे. या सुविधेचा लाभ घेण्यासाठी जिल्हा प्रशासनानं 9967200925 हा क्रमांक जारी केला असून नागरिकांनी या सेवांचा लाभ घ्यावा, असं आवाहन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी केलं आहे. माहिती आणि तंत्रज्ञान विभागानं तयार केलेलं हे चॅटबॉट पूर्णतः कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित आहे. राज्य सरकारच्या आत्मसमर्पण योजनेला प्रतिसाद देत जहाल नक्षलवादी आणि दलम सदस्य वर्गेश उर्फ कोसा मंगलू उईका यानं काल गोंदिया पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं. त्याच्यावर 3.5 लाख रुपयांचं बक्षीस होतं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी.